दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज निफाड उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने ओझर येथे कॅन्सर संशयित रुग्णांची तपासणी आणि एक्सरे तपासणी शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या उपक्रमासाठी विविध आरोग्य विभागांचे आणि स्थानिक संस्थांचे मोलाचे सहकार्य लाभले. या शिबिरात निफाड उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर कविता कदम दंतरोग तज्ज्ञ, डॉक्टर हर्षद जाधव स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर राजेंद्र बागुल जिल्हा आरोग्य अधिकारी, डॉक्टर सुजित कोशिरे तालुका आरोग्य अधिकारी, डॉक्टर निलेश चव्हाण एनसीडी मार्गदर्शक, तर डॉक्टर योगिता कुटे एनसीडी वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर शीतल नाथे समुपदेशक, स्टाफ नर्स गीता गायकवाड, डॉक्टर रवींद्र चौधरी क्षयरोग अधिकारी, आरोग्य निरीक्षक रमेश देशमुख आणि राजेश वराडे, वाहन चालक वैभव तांबे, एक्सरे तंत्रज्ञ प्रतीक चित्ते, स्टाफ नर्स अय्या शेख आणि आरती वाघमारे, तसेच अपेक्स हॉस्पिटलमधून डॉक्टर किरण पठाडे आणि संघटक शीला मिश्रा यांनी सहभाग नोंदवला. प्राथमिक आरोग्य केंद्र ओझर येथून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद सुर्वे, डॉक्टर प्राची पवार आणि केंद्रातील सर्व आरोग्य कर्मचारी व आशा कार्यकर्ता यावेळी उपस्थित होत्या. आपला दवाखाना ओझर येथून डॉक्टर रिद्धी पाटील, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रतिभा जुनागडे व सर्व स्टाफ यांनी या कार्यात मोलाचा सहभाग दिला. ओझर नगर परिषद कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वी झाले. या शिबिरात कॅन्सर तपासणीसोबतच सिकल सेल तपासणी, आभा कार्ड आणि गोल्डन कार्ड नोंदणीचे काम देखील करण्यात आले. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.